श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ज्यांना खूप राग येतो त्यांनी सोन्याची अंगठी घालू नये. ज्यांचा मनावर ताबा नाही, संयम नाही त्यांनी सोन्याची अंगठी घालू नये. लोखंड किंवा कोळशाचा व्यवसाय व्यापार करणाऱ्यांनी सोन्याची अंगठी घालणे टाळावे. व्यवसायात तोटा होऊ शकतो. तुमच्या कुंडलीत गुरुची दशा खराब चालू असेल तर सोन्याची अंगठी घालू नका. गुरुप्रमाणेच कुंडलीत शनीची दशा खराब चालू असेल तरीही सोन्याची अंगठी घालणे नुकसानकारक ठरू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ, मिथुन, वृश्चिक आणि कुंभ या चार राशीच्या जातकांनी सोन्याची अंगठी घालून नुकसान होऊ शकते. तूळ आणि मकर या दोन राशीच्या जातकांना सोन्याची अंगठी घालून काही त्रास जाणवत असेल तर ताबडतोब अंगठी काढावी. इतर राशीच्या जातकांनी सोन्याची अंगठी परिधान करणे फायदेशीर असते. मेष राशीच्या जातकांनी सोन्याची अंगठी घातल्यास कर्ज लवकर फिटते, उत्पन्नाचे नवे स्रोत सापडतात, कामात यश मिळू लागते. सिंह राशीसाठी सोन्याची अंगठी घालणे शुभ असते. सिंह राशीच्या व्यक्तींनी सोने अंगठी धारण केल्यास त्यांचा भाग्योदय होतो, नशिबाची साथ मिळू लागते. कन्या राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी घातल्यास त्यांच्या जीवनात येणाऱ्या अनेक अडचणी व समस्या सुटतात. धनुराशीच्या जातकांनी कामात हमखास यश मिळवण्यासाठी सोन्याची अंगठी जरूर परिधान करावी. लक्षात ठेवा, सोन्याची अंगठी कधीही डाव्या हातातील बोटात घालू नका, ते अशुभ मानले जाते. पुष्कराज रत्न असलेली सोन्याची अंगठी नेहमी तर्जनीमध्येच घालावी. तर्जनी बोटात सोन्याची अंगठी घातल्याने एकाग्रता वाढते, राजयोग निर्माण होतात. संतान सुखाची इच्छा असेल तर अनामिका बोटात सोन्याची अंगठी घालावी. सतत सर्दी, पडसे किंवा श्वासासंबंधीचे आजार असतील तर करंगळीत सोन्याची अंगठी घातल्याने फायदा होतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.